ओम काली. आज आपण परत नवीन एका प्रकारे देवीला साडी बघणार आहोत. त्यासाठी मी सहावारी साडी घेतलेली आहे, जिला दोन्ही साईडनी सारख्या किनारी आहे. आता सगळ्यात आधी या साडीला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे किनारीच्या आतल्या बाजूनी, जेणेकरून ते दिसणार नाही. आता ही साडी आपल्याला पूर्ण उलगडून घ्यायची आहे. आता उलगडून झाल्याच्या नंतर ही साडी आपल्याला पहिले अर्धी करून घ्यायची. ह्या दोन्ही वरची आणि खालची किनार एकसारखी करून घ्यायची. आता उजव्या हाताला मी खांद्यावरचा पदराची बाजू सोडलेली आहे आणि डाव्या बाजूला नेसता पदर घेतलाय. बघू, आता हा आपल्याला सव्वा हाताचा पदर सोडायचा आहे आणि ही साडी इथे आपल्याला बांधून घ्यायची. आता हे दोरीने आपल्याला इथे बांधून घ्यायचंय. आता ही जी बाजू आपण डाव्या हाताची सोडली होती ती बाजू ह्या दोन पायांच्या मधून आपल्याला मागच्या साईडनी खेचायची, पुढे आणायची. ही जी बाजू पदराची आपण घेतलेली नेसता पदराची, तिच्या आपल्याला एकसारख्या प्लेट्स पाडून घ्यायच्यात, बारीक अशा एकसारख्या प्लेट पाडून घ्यायच्या.
प्लेट्स पाडल्याच्या नंतर आपल्याला 2-3 ठिकाणी पिन करून घ्यायचे, जेणेकरून ते हलणार नाही. आता हा जो पट्टा आपण तयार केला आहे तो इथे ब्लाऊजच्या आतमध्ये आपण फिक्स करायचा आहे. आणि हा इथे दोरीने बांधून घ्यायचा आहे पट्टा. आता या बाजूची जी सोडलेली आपण साडी ती देवीच्या मागच्या बाजूने घ्यायची आहे. आणि हा जो पदर आहे तो आपल्याला या पट्ट्याच्या आतल्या बाजूने परत मागून फिरून घ्यायचा आहे. खेच. ओके. आता इथे एक एक करून बारीक बारीक आपल्याला प्लेट तयार करायचे. ही साडी थोडी थोडी वरती घ्यायची आणि याच्या प्लेट आपल्याला तयार करायच्या. आता इथे ह्या बारीक बारीक प्लेट आपल्याला अशा तयार करून घ्यायच्या. आता ही जी साडी आहे ती आपल्याला इथे पिनअप करून घ्यायची. आता ही पदराची एक पट्टी तयार करून कमरेभोवती गुंडाळून घ्यायची.
आता हा पदर पूर्ण उलगडून घ्यायचा आहे आणि देवीच्या खांद्यावरती आपल्याला हा पदर टाकायचा आहे. हा पदर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे खांद्यावरचा. हा पदर <clears throat> अशा पद्धतीने इथून घ्यायचा आहे आणि इथे त्याला एक फोल्ड द्यायचा आहे आपल्याला. इथे एक पिन लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही साडी आपली नेसवून झालेली आहे देवीला. आता आपल्याला कंबरपट्टा लावून घ्यायचा आहे देवीला. आता ह्या आपण एक्स्ट्रा ज्या पिना लावलेल्या होत्या ह्या काठाला, ह्या काढून घ्यायच्या. पदर थोडासा खाली जात होता म्हणून इथे व्यवस्थित सेट करून मी इथे एक पिन लावून घेतली आहे. पदर जास्त खाली जाता कामा नये, व्यवस्थित तो सेट करून घ्यायचा आहे. अशी ही साडी व्यवस्थित आपली नेसून झालेली आहे. त्यानंतर हा पदर जर का एक्स्ट्रा वाटत असेल तर तो आपण डोक्यावरती देऊ शकतो किंवा आपण हातावरती सुद्धा या बाजूने असा टाकू शकतो गोल करून. आता देवीला दागिने घालून घेऊया.
व्यवस्थित एकाखाली एक असे सगळे दागिने लावून घ्यायचे. सर्वात आधी जो मोठा हार किंवा जे काही असेल आपल्याकडे ते घालून घ्यायचे. देवीला खूप जास्त दागिने पण नाही घालायचे, खूप भरगच्च पण नाही व्यवस्थित वाटत. थोडेसे आणि मोजके असलेले दागिने छान वाटतात. त्यानंतर हे मंगळसूत्र आहे ते घालून घ्यायचे. छानसं एक मणीवाटाचं मंगळसूत्र. ठेवून घ्यायचे, ठेवून घ्यायचे. आता हे हात देवीला बसून घ्यायचे, मध्ये टाचणी लावून घ्यायची. येतंय? कट.